खरं तर मी या कार्यक्रमाच्या संयोजन समितीचा एक भाग आहे, ज्याला अवतनदार हा शब्द आहे. आणि असं असताना सुद्धा म्हणजे बऱ्याच वर्षापासून या कार्यक्रमाला 10 सप्टेंबर ही तारीख राखूनच ठेवलेली असते. हे प्रेम या सर्व संयोजन समितीचं आहे. आणि गेली 16 वर्ष झालं प्राचार्य रावसाहेब पतंगे सर यांचा स्मृतिदिन या शब्दांच्या माध्यमातून, या विचारांच्या माध्यमातून होतोय आणि त्याचा एक भाग मला होता आलं, याचंही मला फार मोठं समाधान आहे. कविता कुठली म्हणावी हा भाग डोक्यात होता, पण उठतानाच महेश दादांनी मला हळूच कानात सांगितलं आणि त्यामुळं ती रचना तुमच्यासमोर ठेवतो. कवितेचं शीर्षक आहे जीवन झाले ओझे. गाव कुसाच्या हाका येती जीवन झाले ओझे ग, गाव कुसाच्या हाका येती जीवन झाले ओझे ग, परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊलदारी वाजे ग, परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊलदारी वाजे ग, गर्भनासला माणुसकीचा, गर्भनासला माणुसकीचा, रक्ताला सरपाण्याची, हाय लागली आयुष्याला आता सुगीच्या गाण्याची, जात पात न धर्म पंथ हा, जात पात न धर्म पंथ हा, पाचविला जीव भाजे ग, परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊलदारी वाजे ग. जात पात आडनावाचा विषय निघाला. माझा तर आडनावाचे लय किस्से, माझं आडनाव भारती आहे आणि मी होय कीर्तनकार. गावात लोक अनाऊन्स करतात भारती महाराजाचं कीर्तन आहे, ट्रकनं लोक येते, त्यांना वाटते भारती दिदी काय नाही, आणि दिदीच्या जागी दिदा दिसला की नीट रिटर्न जाते, थांबवत नाही. माझा आडनाव भारती. नांदेड जिल्ह्यात पहिल्यांदा गेलो तेव्हा एक जण मला म्हणला, आल्या का महाराज, आल्या? मी मागं बघितलं, आता आल्या भारती. म्हणून हे सगळं पाचवीचा भाजणारा जीव आहे. म्हणून पुढच्या ओळी अशा आहेत.
मला सांगतो वर्तमान हा, मला सांगतो वर्तमान हा, जिने तुझे हे मलिन ग. मला सांगतो वर्तमान हा, जिने तुझे हे मलिन ग. घरदाराला जाळून होतो मातीमध्ये विलीन ग. गाव शिवेला विटाळ माझा, गाव शिवेला विटाळ माझा, काळच काळाला जे ग. परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊलदारी वाजे ग. मी छळलेली मी जळलेली, मी छळलेली मी जळलेली, मी विच्छिन्नतेची गाथा ग. मी आदिवासी दलिता म्हणून माझा कलंकित माथा ग. मानवतेच्या विश्वासाचे, मानवतेच्या विश्वासाचे तोरण झाले खुजे ग. परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊलदारी वाजे ग. आणि या शेवटच्या ओळीत शेतकऱ्याच्या अनुषंगाने दादा, मगाशी यवतमाळ, धाराशिव, अंबाजोगाई या सगळ्यांच्या जिल्ह्याच्या बाबतीत तुम्ही एक नातं सांगितलं आणि खरं हे नातं सांगताना किती दुर्दैवाची गोष्ट आहे हे मला अधोरेखित करावं असं वाटतं. कारण शेतकऱ्याचा आत्महत्या करणारा आमचा जिल्हा अशी गोष्ट पुढे यावी. मध्यंतरी मराठवाड्यातल्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि या देशाचे महामहिम कृषी मंत्री असं म्हणून बोलून गेले की शेतकरी आत्महत्या करतो तो कर्जाला कंटाळून करत नाही तर प्रेम प्रकरणाला कंटाळून करतो. माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातला पोरगा ही बातमी येते, पत्रकार आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या दारात जाऊन उभे राहतात आणि विचारतात, तुझ्या बापानं आत्महत्या केली प्रेम प्रकरणामुळं, याच्यावर तुला काय बोलायचंय? आणि आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या बापाचा पोरगा असं उत्तर देतो, बरोबर आहे पत्रकार साहेब, माझ्या बापानं आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं, पण महामहिम कृषी मंत्र्यांना कळालं ते प्रेम प्रकरण बाई बापडीचं होतं, माझ्या बापानं काळ्या माईवर प्रेम केलं आणि पाऊसरूपी प्रियकराची वाट बघितली. आभाळातून थेंब आला नाही, मातीतून हिरवं सोनं उगवलं नाही, माझ्या बापाची प्रेम कहाणी अधुरी राहिली. म्हणून दोन ओळी अशा लिहिल्या दादा की प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण काय करणार मायबाप सरकार, फक्त मातीच्या वासानं भरत नसतं पोट, फक्त मातीच्या वासानं भरत नसतं पोट. आत्महत्या केल्या शेतकऱ्याने, धोरण काढलं सरकारनं आणि शेतकऱ्याला मदत करू, पण जो अगोदर चिठ्ठीवर लिहून ठेवेल त्याच्यासाठी आम्ही मदत करू, जो सुसाईड नोट्स लिहून ठेवेल. आणि आत्महत्या करणारा शेतकरी सुशिक्षित नसतो, आणि ज्याला वाचता लिहिता येत नाही ना, त्याच्यासाठी झेरॉक्सच्या दुकानामध्ये रिकाम्या जाग्याचा फॉर्म भेटतो. त्याला रहिवासी प्रमाणपत्र म्हणतात, भूमिहीन प्रमाणपत्र म्हणतात, अगदी गावचं रहिवासी प्रमाणपत्र म्हणतात. सगळा महिना ठरलेला असतो, नाव गाव एवढंच फक्त टाकायचं असतं. जर हे प्रकरण असंच पुढं चाललं ना, तर उद्या चलून झेरॉक्सच्या दुकानावर आत्महत्येचा फॉर्म मिळायला सुद्धा वेळ लागणार नाही. ही दुर्दैवाची घटना. म्हणून शेवटच्या या चार ओळी की धूळ पेरणी संसाराची, धूळ पेरणी संसाराची, घर झालेले मुके ग. धूळ पेरणी संसाराची, घर झालेले मुके ग. उगवून आल्या अंधाराला काळीज ओले झाके ग. श्वास संपले या फासाचे, श्वास संपले या फासाचे, जीव फासाला काचे ग. परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊल दारी वाजे ग. धन्यवाद.